रावेर लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संजय ब्राह्मणे हे रावेर शहरामध्ये प्रचार रॅली करीत आहे. काय या प्रचारामध्ये काय आपल्याला अनुभव येतो आहे, कशी परिस्थिती राहील?
रावेर लोकसभा मतदारसंघात आज प्रचाराचा शेवटून दुसरा दिवस आहे व आम्ही आज रावेर शहरातील मुस्लिम एरियामध्ये प्रचार रॅली घेत आहोत. आज आमच्यासोबत या रॅलीमध्ये या जिल्ह्याच्या अध्यक्षा शमीमाताई पाटील, महासचिव तायडे सर व मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नेते गयासुद्दीन काजी साहेब हे हिरिरीने ह्या प्रचार रॅलीमध्ये पुढे आहेत व वंचित बहुजन आघाडी या पक्षाची आदरणीय बाळासाहेबांची विचारधारा मुस्लिम समाजापर्यंत पोहोचवत आहेत व आम्हाला एक चांगला प्रतिसाद मिळतो आहे. या भागात असलेल्या समस्या, या भागातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक अडचण व जे तरुण तरुणी आहेत त्यांच्या रोजगारासंबंधी आम्ही आमची भूमिका मांडत आहोत व आदरणीय बाळासाहेब सारखा हिंमतवान नेता या देशातील मुसलमानांना न्याय देऊ शकतो, ही आज तमाम मुस्लिम समाजाची भूमिका झालेली आहे, त्यांची भावना झाली आहे आणि एक प्रकारे ती भावना अगदी यथायोग्य आहे. आज एवढ्या मोठ्या बलाढ्य पक्षाला छातीवर घेणारे एकमेव हिंमतवाला म्हणजे आमचे बाळासाहेब आहेत व आम्ही आजच्या या प्रचार रॅलीमध्ये आम्हाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे त्यांना आम्ही भारावून गेलो आहोत व ह्या 13 तारखेला समस्त रावेर मतदारसंघातील मुस्लिम जनता ही वंचित बहुजन आघाडीच्या 6 नंबरच्या गॅस सिलेंडर या बटनावर शिक्का मारणार आहे व त्या दिवशी ही समस्त मुस्लिम जनता षटकार खेचून हा विजय संपादित करून देणार आहे.
आपण मुस्लिम बहु भागामध्ये फिरत आहात, तर मुस्लिम लोकांचा काय प्रतिसाद आहे यामध्ये?
आम्हाला ह्या भागामध्ये मुस्लिम समाजाचा प्रचंड असा प्रतिसाद मिळतो आहे. आपण आज पहा, इथली गर्दी जरी पाहिली आपण, 46 डिग्री तापमानामध्ये ही जनता आमच्यासोबत आहे.
आम्ही काय एसीमध्ये बसणारे माणसं नाही, आम्ही रस्त्यावर उतरून लढाई करणारे माणसं आहोत व आम्हाला या भागामध्ये असा प्रतिसाद मिळतोय की आज आम्ही आजच विनिंग झालो असं आम्हाला वाटायला लागलं आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दिले गेलेले रावेर लोकसभेचे अधिकृत उमेदवार संजयदादा ब्राह्मणे यांच्या प्रचाराच्या दरम्यान आज रावेर तालुक्यामध्ये आम्ही सकाळपासून आहोत. रावेर तालुक्यातील मोठा वाघोदा असेल, चिनावल असेल, खिरवड असेल, खिरोदा असेल, निंभोरा असेल, खिर्डी असेल, अशा ग्रामीण भागानंतर आज आम्ही रावेर तालुक्याच्या शहरामध्ये आहोत. सर्व नागरिकांचा, सर्व समाज घटकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. विशेष करून रावेर लोकसभा क्षेत्रामध्ये ज्या समाज घटकांना केवळ राजकीय दुरुपयोग इथल्या प्रस्थापितांनी करून घेतला आहे आणि यावेळी देखील तीच खेळी खेळली जात आहे. भारतीय जनता पार्टी असेल, महाविकास आघाडी असेल, तर भारतीय जनता पार्टी ही कधी मुस्लिमांचे, आदिवासींचे, दलितांचे प्रश्न समजून घेण्याच्या फंदात पडली नाहीये किंवा त्यांना ते आपल्या हक्काचे लोकही वाटले नाहीये किंवा त्यांना ती माणसं आहेत हे देखील वाटलं नाहीये. महाविकास आघाडी आणि तिचे सगळे घटक पक्ष जे असतील, या सगळ्यांनी देखील केवळ मुस्लिम असतील, आदिवासी असतील, दलित असतील, यांच्या मतांचा, भावनिकतेचा दुरुपयोग करून केवळ स्वतःचा गल्ला भरलाय. पण आता जनतेच्या लक्षात यायला लागलंय आणि या सगळ्या प्रतिक्रिया जनतेतून आमच्याकडे येत आहेत. ज्यावेळी आम्ही लोकांशी संवाद साधतोय, आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. आमची उघड लढाई भारतीय जनता पार्टीसोबत आहे, इथल्या RSS आणि त्या विचारधारेसोबत आहे. पण त्यासोबतच ज्या डमी उमेदवारांना इथे देऊन स्वतःचा वोट बँक ताजी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने खेळ खेळला आहे, त्यांच्या विरोधात देखील आमची उघड लढाई आहे. आणि यावेळी रावेर लोकसभा क्षेत्रामध्ये खरी लढत ही भारतीय जनता पार्टी व वंचित बहुजन आघाडीचे आमचे उमेदवार संजय दादा ब्राह्मणे यांच्यातच असणार आणि नक्कीच येत्या 4 जूनला जो विजयाचा गुलाल उधळणार त्याच्यावर आम्ही आमचा हक्क सांगणार.
महाराष्ट्र में 48 उम्मीदवारों की सीटें दी गई है, लेकिन एक भी मुसलमान को आज टिकट दिया नहीं गया. कांग्रेस और राष्ट्रवादी 70 साल से अपना सिर्फ फायदा उठा रही कि अपने मतदान लेने के लिए तैयार है. बीजेपी तो अपना लेती ही नहीं है, वो तो कहते सब रोटी बोटी सब दो, लेकिन वोट, उनके वोट नहीं चाहिए. अब ये बताइए कि महाराष्ट्र के अंदर प्रकाश अंबेडकर साहब ने 5 सीटों के ऊपर उम्मीदवारी मुसलमान को दी गई है. एक उम्मीदवारी जो थी धुलिया की अब्दुल रहमान साहब की, वो रिजेक्ट हो गई, नहीं तो 6 उम्मीदवार रहते. मैंने भी फॉर्म भरा था लेकिन मेरा रिजेक्ट हो गया. जब मैंने प्रकाश अंबेडकर साहब का भाषण सुना तो मेरे दिमाग में आया कि अपन वंचित आघाड़ी के जो उम्मीदवार है ब्राह्मणे साहब, इसको पाठिंबा दो और मुसलमानों को पास में बुलाओ और बताओ कि आज बॉम्बे के मस्जिद के भोंगे, दरगाह के जो दरगाह तोड़ने की, वो आज बाबा साहेब अम्बेडकर साहब ने आज वो रोका. उसके बाद में औरंगाबाद में जाकर उन्होंने औरंगजेब के ऊपर चद्दर चढ़ाई और उन्होंने ये कहा कि मेरे पे गुना दाखिल करो, लेकिन शासन में उनमें ताकत नहीं थी कि उन पे गुना दाखिल कर सकते। आज बताइए, अपना अल्पसंख्यक का 10% का आरक्षण भी खत्म कर दिया। आज मौलाना आजाद का लोन जो मिलता था पढ़ाई के लिए, वो भी खत्म हो गया। अपने लोगों के धंधे क्या है? ट्रैक्टर चलाना, ऑटो चलाना, भाजीपाला, फल फ्रूट। तो आप समझो, अगर संजय ब्राह्मणे साहब को जिताकर 6 नंबर का बटन दबा के 13 तारीख के दिन सवेरे जल्दी लिखो और उनको विजय बनाओ, जबकि 4 जून को अपन गुलाल उधड़ के उनको संसद में भेजेंगे तो ये अपना आवाज उठाएंगे।